नमस्कार मित्रांनो, स्वागत असा तुमचा नवीन व्लॉगमध्ये. आम्ही आता असो सावंतवाडी आणि आज नरकासूरची रात्र असा. रात्रीचे 12 वाजून गेले असत. जेवण वगैरे आम्ही झाला आमचा गोव्यात आणि लास्टाक खंय नरकासूर बघूक जाऊया तर सगळे येऊन ठरला की सावंतवाडी घेऊचा. तर माझ्याबरोबर असत चंदन असा, आमचो आकाश असा, प्रथमेश असा आणि राजदत्त आणि प्रसाद असा. तर आम्ही तळ्याच्या काठी बसलो, फिरतो. नरकासूर थंयसर मित्रांनो स्पर्धा चालू असत, थंय आम्ही आता जातलो आणि बघूया तर कसं काय आता. सगळ्यात पहिली ह्यो गावलेलो हा, किलेस करता गावल्या गावल्या.
तुझं नरकासूर बाहेर काढतोय, माहित नाही तुका?
तू दिलाय का नरकासूर? नंबर इलो तुझो?
माझ्याकडे फ्रंट कॅमेरा होती. फिरता मोठो म्हणजे आम्ही ओळख दाखवतो ना. ए जेटे म्हणा होया, ए जेटे म्हटल्यावर बघतो तो आणि आमका किंमत नाही देणार ह्यो.
अरे बघूया तर नरकासूर.
काय बघतो नरकासूर?
बघलं.
नरकासूर बघलं, नरकासूर सगळा बंद बघलाय. तू बघला?
बघू, आता येईल.
ते होतो एका नरकासूर करंदे पडले, एका नरकासूर करंदे पडले आणि ह्यो माहिती मा या एका गरम चड्डे चड्डे मिळतात.
बघूया चल, तुम्ही जाऊन येला.
तू बरोबर येतो.
ए तो मग त्याच्या मला खांद्यावर अडतो.
कोणा?
माका बघून ये.
तो तू तू कोणतरी इलो. अय्या अय्या दाखवायचं तुका रे. अरे मी दाखवायचं तुका.
हा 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 सॉलिड. हा, याचं नाव काय? याचं नाव काय?
नानकासूर, नानकासूर, नानकासूर.
पॉवरफुल. हा, पॉवरफुल. भैया तोंड बघ त्याचा कसा पॉवरफुल केला नाही मर्या काय ता. दुसरं नरकासूर, decent, nice outfit, nice धोतर, बॉडी बिडी मस्त हा, मस्त, एक नंबर. यो बघा, यो फाटकन जळतलो काय रे. एका आग घातली का फाटकन बाहेर गायब करतलो. धुकट धुकट चुलीकडे बसलेलो काय रे हो? चुलीकडे बसलेलो. हे जे नका बिका बघा मित्रांनो, पॉवरफुल हा मरे, पॉवरफुल हा.
भाकरी.
हे बघा 3 नंबर, एक नंबर. काय हा विषय हो. तो काय खाता मगर काय ता हातीत काय सोरो. ओके. ह्यो एक बघा, ह्यो टकला बाहेर येला. ह्यो निघलेलो. याचं नाव काय रे? याचं नाव काय? कोण? दपाटा. ए ह्या काय तर बरा मरे केलाय. काय लायला द्या, काय लायला द्या? अरे या गुटाळलात का केस? सबनीस वाडा झेंट्या वाढतोय. हो बघा नरकासूर.
पॉवरफुल हा, 25 नंबर. ह्यो बघा हलतो नरकासूर पहिलो. हा मस्त हलता रे बाबा ह्यो. काय तो 3 नंबर आहे तो. हाईट बीट पॉवरफुल हा. मजा येईल, मजा येईल. सुदर्शन चक्र घेऊन असलेलो ह्यो नरकासूर. सिक्स पॅक आहे. काय आता काय सांग, काय कसं लत्ता बघ रे भाई, बघ तरी काय सांग मरे. ए ह्यो क्लासिक अरे बाबा, पॉवरफुल हा. कितको खर्च येलो करू?
खर्च खर्च विचारू नको.
विचारू नको.
बक्षीस डबल.
बक्षीसाकडे बोलाय पण एक नंबर हा, पॉवरफुल. म्हणजे आजचो सगळ्यात बेस्ट माका तरी होत दिसता.
अजून थीम बघूक नाही तू, तू थीम बघूक नाही असं. बॅनर कुठे, बॅनर कुठे?
बालगटातील प्रथम क्रमांक काय वाटतं कोणाचा असेल?
हे काहीतरी म्हणा मरे, नरकासूर अरे.
आणि
डोळे बिळे हलतात मरे बाहेर. पावर हा बघ काय पॉवरफुल, खतरनाक रे बाबा. ह्यो पण हलता. ह्यो खूप मोठा मरे, त्याच्यापेक्षाही मोठा, पण फिनिशिंग ना त्याका बाबा.
टोकन क्रमांक 7 मोठ्या गटातील.
ए, हे खतरनाक. हा बघ काय का.
आपण सर्वांना दीपावलीच्या शुभेच्छा आणि आभार प्रदर्शन कृपया करायचं आहे.
ह्याच्या बाजूक जर प्रसाद टोपरे लावलं ना तर दोघातला फरक पडतो ना, फरक होय काय बघ.
वतीने तसेच भाजपचे युवा नेते
नंबरचा पारितोषिक मिळाला तर ह्या एका मिळाला असा खयचो हा तो माका माहित नाही, बट नाईस. हलता काय नाही. दळवीवाडा, माझगाव दळवी. तिसरा प्राइज ना? किती किती हजार? किती हजाराचा? 10,000 मिळाला तिसरा बक्षीस. हलता यो हल्या हल्या, चला हल्या. हा शाबास, पॉवरफुल रे हलता.
D J.
तर मित्रांनो, असो होतो आमचो कालचो काय दिवस. रात्री 2-3 वाजले आमकां रिटर्न येवपर्यंत. एवढे नरकासूर वगैरे बघितले. तर आज जरा लेट उठणं झाला म्हणून आउटरो करूक म्हाका जमाक नाही. तर नरकासूरची स्पर्धा सावंतवाडीक जबरदस्त असतात. कोणाक चुकली असत तर पुढच्या वर्षी नक्की ट्राय करा. आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी viraj weteक नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला बरं रे बापी.